गांजाची विक्री करणाऱ्या देवराव केसगीर आणि दिनकर कुळसंगे या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून अटक केली. ही कारवाई गुरुवारी राजुरा येथील भेंडवी फाट्याजवळ करण्यात आली. त्यांच्याकडून 1,95,000 13 किलो 835 ग्रॅम गांजासह दुचाकी असा सुमारे 2,45,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. 2 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास देवराव केसगीर दुचाकीनं गांजा घेऊन राजुरा येथे येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून राजुरा येथील भेंडवी फाट्याजवळ दोन आरोपींना गांजासह पकडले. पोलिसांनी दुचाकीची झडती घेतली असता त्यात 1,95,000चा 13 किलो 835 ग्रॅम गांजा आढळून आला. देवराव केसगीर आणि दिनकर कुळसंगे या दोघांना मुद्देमालासह पोलिसांनी अटक करून राजुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला.